कृषिक दोन हजार अठरा सलग तिसरे वर्ष भारतातील सगळ्यात मोठे एकशे दहा एकरवरील आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञानावर आधारित कृषी प्रदर्शन कृषिक दोन हजार अठरा, कृषी विज्ञान केंद्र बारामती.
यवतमाळ जिल्ह्यातील पुसद शहरात मेडिकेअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त एम आर आय केंद्राचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांच्या हस्ते संपन्न झालं. मेडिकेअर हॉस्पिटलमध्ये एम आर आय उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी शिक्षण मंत्री प्राध्यापक वसंतराव पुरके, आमदार राजेंद्र नजरधुने यांसह डॉक्टर श्रीहरी डांगे तसेच डॉक्टर वीरेन पापळकर, डॉक्टर सतीश चिद्दरवार, डॉक्टर संजय अग्रवाल आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांना शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. डॉक्टर वीरेन पापळकर यांनी आपल्या प्रास्ताविकात गेल्या वर्षभरात ज्या सुविधा मेडिकेअर हॉस्पिटलमध्ये पुरवण्यात आल्या त्याची माहिती दिली. तसेच डॉक्टर श्रीहरी डांगे पुणे यांनी एम I R machine बाबत माहिती सांगितली. ही अद्ययावत मशीन असून पेशंटला एम I R करणं हा शेवटचा पर्याय आहे. हॉस्पिटलच्या संचालक समूहाने दूरदृष्टी ठेवून पुसद येथे ही मशीन उपलब्ध करून दिली. येथील संचालक मंडळाचे हे धाडस आहे. येथील संचालकांनी पुसद रोगमुक्त करण्यासाठी शिवधनुष्य उचललं आहे असं डॉक्टर डांगे म्हणाले. आमदार नजरधुने यांनी मेडिकेअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या सर्व टीमला शुभेच्छा देऊन पुसद हा जिल्हा नसला तरीही या ठिकाणी जिल्ह्याच्या सुविधा झाल्याचं सांगितलंय. सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांनी या टीमचं कौतुक देखील केलंय. माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांनी टीमच्या धाडसाचं कौतुक केलंय. पुणे मुंबई सारख्या ज्या दवाखान्यात सुविधा आहेत त्या या ठिकाणी आहेत. प्रत्यक्ष दिसणारा देव म्हणजे डॉक्टर असंही ते म्हणाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री प्राध्यापक वसंत पुरके यांनी मेडिकेअरच्या टीमला शुभेच्छा दिल्या. तसेच पहिला देव म्हणजे डॉक्टर असल्याचं त्यांनी सांगितलंय. या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर्स आणि प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
मेडिकल कॉले मेडिकल हॉस्पिटलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त एम आर आयचं उद्घाटनाचं एम आर आयचे उद्घाटन होत आहे. आम्ही जेव्हा मेडिकल हॉस्पिटलचे उद्घाटन केले होते तेव्हाच आम्ही डिक्लेअर केले होते की आम्ही येत्या दोन वर्षामध्ये हे हॉस्पिटल पूर्णतः स्वयंपूर्ण आणि सर्व अत्याधुनिक सोयीयुक्त करणार आहोत आणि यामध्ये रुग्णांना कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त सेवा कशी देता येईल याचा आमचा प्रयत्न नेहमी राहील. आत्तापर्यंत जवळपास नऊशे चौऱ्याहत्तर रुग्णांना मोफत वैद्यकीय तपासणी, त्यांचे ऑपरेशन, त्यांचं पूर्ण राहणं, खाणं, जेवण, त्यांना डिस्चार्ज करून महात्मा फुले योजनेअंतर्गत नऊशे चौऱ्याहत्तर रोगांवर नऊशे चौऱ्याहत्तर रुग्णावर पूर्णतः मोफत इलाज करण्यात आले आहे. तसेच अनेक दुर्धर आजारावर देखील आमच्या इथे इलाज झालेला आहे. काही पेशंट, एक आरेगावचा पेशंट होता, आरेगाव रोडवर त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याचा त्यामध्ये त्याचे दोन्ही हात फ्रॅक्चर, दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले, पोटामध्ये रक्तगोळा झाले, छातीमध्ये रक्तगोळा झाले व असे असताना देखील त्या पल्सलेस अवस्थेत मेडिकल हॉस्पिटलमध्ये आणले असता मेडिकल टीमने सर्जन, फिजिशियन, ॲनेस्थेटिस्ट सर्वांनी मिळून त्याला सर्वाईव्ह केले, त्याला व्हेंटिलेशन दिलं आणि ताबडतोब त्याला ओटीमध्ये घेऊन त्याच्या हृदयात पोटातील रक्त काढले, हृदया छातीमध्ये जे रक्त वाचले ते काढले आणि त्याच्यावर पूर्ण ऑपरेशन करून साधारणतः दीड ते दोन महिन्यानंतर तो रुग्ण चालत चालत गेला. अशा प्रकारचा जो अनुभव आम्हाला मिळतो त्यामध्ये एकदम मनाला समाधान मिळतं की आपण जे काही केलं त्याचा फायदा रुग्णांना होत आहे आणि ते अतिशय एक आनंदाची बा आनंदाची छटा आपल्या चेहऱ्यावर उजळत होते. असे एवढं मोठी सुविधा असलेले हे पूर्ण यवतमाळ जिल्ह्यातील नाही तर पूर्ण विदर्भातील एकमेव रुग्णालय आहे जिथे एक लाख स्क्वेअर फूटचं बांधकाम असून त्या स सर्व सोयीयुक्त पन्नास बेडचं असं I C U आहे, एन I C U आहे. इथे आयुर् आयुर्वेदिक उपचार, होमिओपॅथी उपचार, डेंटल, फिजिओथेरपीपासून सगळे विभाग इथे अद्ययावत चालू आहे. लवकरच आम्ही कॅथलॅब देखील इथे चालू करणार आहोत आणि अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास हे सर्व उपचार आणि आम्हाला इथे कार्डियाक सर्जरी ऑपरेशन देखील करायचं आहे आणि त्या त्यामुळे आम्हाला पुसदच्या रुग्णांना इथे थांबवायचं नाही, तर आम आमच्या आमचा असा हे राहील की आमच्या इथे बाकीचे अकोला, अमरावती इथून देखील रुग्ण पुसद येथे उपचाराकरता आले पाहिजे व त्यांचा कमीत कमी खर्चात इथे योग्य तो उपचार झाला पाहिजे अशी आम्हाला तयारी करायची आहे. आणि या निमित्ताने आपले जे सहकार्य आम्हाला मिळाले आहे त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे.
प्रतिनिधी Syed Mujibuddin, N T V news Marathi, Pusad.